नमस्कार, मी Supriya Pathare आणि मी आत्ता अ, खरं तर फर्स्ट हाफ झाला आहे. देवाचं घर, mukkam post devach ghar हे ना हा सिनेमा बघते आणि काय सांगू, म्हणजे इतकं मनाला टच करणारा हा सिनेमा आहे ना. आणि अ, ते देवाचं घरी जे पत्र पाठवते जिजा, ते पोचतं की नाही ते मी तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण की तीच तर मजा आहे आणि ती बघण्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये यायचं आहे. पण ह्या सगळ्यांची कामं बघायला मात्र तुम्ही नक्की या. स्पेशली मायरा, लव you. म्हणजे इतक्या लहान वयामध्ये इतकी जाण असणारी ही खरं तर उत्तम अभिनेत्री, बालकलाकार नको म्हणूया आपण हिला, कारण त्याच्या परे गेलेली आहे ती, कारण इतकं सुंदर काम तिने केलेलं आहे. आणि मंगेश देसाईचा पोस्टमन तर इतका मनामध्ये भावतो की असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये नाही तर आत्ता आपल्याकडे खरं तर पोस्टमन खूप कमी झालेत, पण मला असं वाटतंय मंगेश देसाईसारखा पोस्टमन प्रत्येक शहरामध्ये असायला हवा. इतका गोड, इतका समंजस. आणि अं, सगळेच कलाकार म्हणजे बॅटिंग करतायत, पण स्पेशली मी उल्लेख करेन तो मायराचा आणि अं, सचिन नारकर जो ह्याचा को प्रोड्युसर पण आहे. पण मला असं वाटतं की त्याचं काम बघायला सुद्धा तुम्ही सिनेमात या, की एकही वाक्य नाही आहे त्याचं, मध्यंतरापर्यंत तरी एकही वाक्य नव्हतं, पण जो काय अभिनय केलाय त्यांनी, काय कमाल काम केलंय त्यांनी. त्यामुळे मी सगळ्यांना आवर्जून सांगेन, म्हणजे मी तरी खूप एन्जॉय केलाय आणि होप सो की मला पुढचा सिनेमासुद्धा आता कधी एकदा इंटरवल संपणार आणि मी जाऊन बघणार असं झालंय. पण तुम्ही नक्की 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 बघा. आणि अ, प्रत्येक सिनेमामध्ये ना एक अ, विनोदी अंगाला जाणारं एक छोटंसं किरदार असतं, ते आमच्या प्रथमेश परबने म्हणजे माझ्या पप्याने ते इतकं सुंदर केलं आहे, कारण आम्ही दहा बाय दहा हे नाटक एकत्र केलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे पप्या कसा आहे, त्यामुळे तो जसा आहे तसा तो स्क्रीनवर आहे, त्यामुळे खूप मजा आणतो. त्यामुळे अ, ह्या सगळ्यांसाठी म्हणजे सविताताई आहेत, अ, म, अ, संजीवनी मुळे आहेत आणि अ, आऊ म्हणजे आ हा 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 म्हणजे आऊच्या बाबतीत मी म्हणेन की आऊचं जसं ठसकेबाज बोलणं किंवा अ, जसं असतं ना तसंच तिचं इमोशनली पण खूप छान पद्धतीने आऊ करते. म्हणजे आऊला प पडद्यावर बघणं ही पर्वणी असते ॲक्च्युली. त्यामुळे ह्या सगळ्यांसाठी प्लीज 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 हा सिनेमा बघा, mukkam post devach ghar.